हाय, हॅलो, नमस्कार. मी अभिनेता Kapil Honrao. अ, Star Marathi मीडियावर आज परत मी आलो आहे आणि गेस करा मी कुठं असेन आज. <laughs> आज मी आहे सुख म्हणजे नक्की काय असतंच्या सेटवर आणि मागे प्रॅक्टिस चालू आहे. अ, आज मला म्हणजे जसं याच्या आधीही अ, सिरियलमध्ये खूपदा अ, जयदीपला जे जेव्हा जेव्हा मदतीची गरज असते जयदीप आणि गौरीला, त्या त्या वेळेला अ, मला जितकी होईल तितकी मदत मल्हारने केलेली आहे. आणि आज हा Kapil Honrao परत आला आहे मल्हार शिर्के पाटील बनून आणि अ, तो मदत करतो आहे. घामाने डबडबलो आहे कारण सकाळपासून आमची प्रॅक्टिस चालू आहे. अ, शेवटचा दिवस आहे आणि अ, शेवटच्या दिवशी माझा फाईट सिक्वेन्स म्हणजे जी गोष्ट करायला मला सगळ्यात जास्त आवडते ती शेवटच्या दिवशी पण करायला मिळते. You know the first day, पहिला दिवस आणि आज शेवटचा दिवस, म्हणजे पहिल्या दिवशी पण मी सेटवर होतो आणि आज शेवटच्या दिवशी पण मी अ, सेटवर आहे. अ, मला अ, अ, कमाल फिलिंग आहेत कारण अ, स- गेली चार साडेचार वर्ष सिरियल अविरत चालू आहे. माझा ऑन ऑन ऑफ ट्रॅक होता. सीझन वनमध्ये तर मी कंटिन्युअसली होतो. सीझन टूमध्ये प्रेक्षकांच्या आग्रहाखातर, माहिती आहे ना, एवढ्या कमेंट्स यायच्या की मल्हारला आणा, मल्हारला आणा, कधी तू कधी येतोयस. आणि मी काही दिवसांसाठी आलो, अ, तो तुम्ही बघितला असेल आणि परत आलो आहे आज अ, जयदीपला वाचवायला. <laughs> अर्थातच तुम्हाला माहीत आहे कोणाच्या तावडीतनं. तर अ, ते म्हणतात ना की अ, चुकीच्या गोष्टींचा अंत होतो. अ, जी वाईट गोष्ट असते अ, किंवा अ, जी वाईट प्रवृत्ती असते तिचा कधी ना कधीतरी अंत हा होतच असतो. ती आमच्या घरामध्ये एक वाईट प्रवृत्ती होती, शालिनी नावाचं कॅरेक्टर. सो त्या बाईचा अंत अं, म्हणजे वाईटाचा अंत अ, ह्या सिरियलमधनं होतोय आणि एंड भला तो सब भला. तर अ, तेच म्हणतात ना की वाईटाचा अंत झाला अ, कीच शेवट होतो कहाणीचा. जोपर्यंत होत नाही अ, तोपर्यंत शेवट होत नाही. म्हणून हा शेवट गोड करण्यासाठी मी आलो आहे माझ्या जयदीप गौरीला वाचवायला. सो मजा येते आणि सिरियलने खूप दिलं आहे मला, स्टार प्रवाहाने खूप दिलं आहे. मी आजपर्यंत ओपनली नाही बोललो, पण स्ट- स्टार प्रवाह परिवार, कोठारे विजन, महेश कोठारे सर, अ, सतीश राजवाडे सर, प्रियंका, अश्विनी, अ, जे आमच्या चॅनलची टीम आहे, यांनी खूप मला हेल्प केली आहे. त्यांचा खूप सपोर्ट मला मिळाला आहे थ्रू आउट the serial साडेचार वर्ष. आणि मला परत त्यांनी त्यांच्या परिवारामध्ये ठेवलं आहे. मला खरं तर याचा आनंद होतो की स्टार प्रवाहाने मला त्यांच्या परिवारातला एक सदस्य म्हणून कायम माझ्या मा पाठीमागे राहिलेत. अ, जेव्हा जेव्हा गरज पडली तेव्हा तेव्हा त्यांचा कॉल आला आहे. आणि अ, धिंगाणाचा पण आज एपिसोड आहे, अ, त्यातही मजा येणार आहे. आणि अ, आज मी आलो आहे जयदीप गौरीला वाचवायला, फाईट करायला. तुम्ही बघताय फाईट खूप इंटरेस्टिंग आहे. शेवटच्या दिवशी घामटं निघालं आहे. सिद्धेश अ, सोबत माझं बोलणं व्हायचं खूप दिवसापासून की आपण भेटूया, आपण भेटूया.
बिग बॉसवर आम्हाला <laughs> व्हिडिओ करायचा होता पण तो राहून गेला. आज अ, भेटलो आम्ही आणि मजा येते, अ, प्रेक्षकांना पण मजा येईल. आणि अ, माझा हा नवीन अवतार, थोडा वेट लॉस केलं आहे मी, सिक्स पॅक ॲप्स बनवलेत, त्यामुळे लुक माझा <laughs> खूप चेंज झाला आहे पूर्वीपेक्षा. अँड thanks to you की प्रेक्षकांनी खूप खूप साथ दिली आहे मला, सगळ्यांनी खूप साथ दिली आहे. तर अ, ह्या कॅरेक्टरनी खूप दिलं आहे आणि आज खऱ्या अर्थाने अ, मल्हारचा अ, शेवट होतो आहे आणि आता हे कॅरेक्टर कुठेच दिसणार नाही. याच्या आधी सुखमध्ये सीझन टूमध्ये थ्रूआउट थोडं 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 मी दिसतच होतो, पण आज अ, खऱ्या अर्थाने ते अ, बंद होतं आहे. सो ते एक फिल्म होती भूताचा भाऊ, त्याच्यामध्ये अशोक अ, सराफ अ, ते भूत बनून येतात आणि त्याच्या भावाला वाचवतात. आज तसाच <laughs> माझ्या अ, जयदीपसाठी, जयदीपचा भूताचा भाऊ आहे मी किंवा गौरीचा भूताचा भाऊ आहे. सो मी आज आलो आहे आणि त्यांना वाचवणार आहे आणि मजा येणार आहे.
मल्हार म्हणून अ, तुझं कॅरेक्टर प्रेक्षकांना वेगळा दिसत होता. Then त्याच्यानंतर तू स- तू स्व- स्वतः सांगितलास की सेकंड सीझनमध्ये तुझी पुन्हा एंट्री झाली होती.
करेक्ट.
तो त्याच्यानंतर तुला काही असा रिस्पॉन्स आला होता का की अरे, अगोदरचा मल्हार आम्हाला वेगळा दिसत होता, आता वेगळा दिसतोय?
ऑफकोर्स, अरे कमेंट असे येतात की मल्हारचा छोटा भाऊ आला, <laughs> असे असे कमेंट येतात. आणि you know मला ऑलवेज, आता हे जे आज माझं वय दिसतंय त्याच वयाचं आहे मी. अ, मी याच्या आधीही सांगितलं की I am thirty one thirty two year. ज्यावेळेस सिरियल घेतली होती त्यावेळेस सत्तावीस वर्षाचा होतो. वजन वाढवलं होतं कॅरेक्टरसाठी आणि ते कॅरेक्टर तसं दिसणं गरजेचं होतं. सो आता एक दोन दिवसाचं शूट आहे म्हणून मी ते परत त्या कॅरेक्टरपर्यंत वजन वाढवणार नाही, कारण परत दुसरे प्रोजेक्ट्स पण चालू आहेत, फिल्म पण करतो आहे मी. सो त्यासाठी अ, हा सिक्स पॅक ॲपची जर्नी तुला तर माहिती आहे सिद्धेश, आणि बाकी प्रेक्षकांना पण माहिती आहे, त्यांना इंस्टाग्रामवर माझ्या इन्स्टा फॅमिलीला सगळ्यांना माहिती आहे. So it's I am going good की अ, माझ्या ह्या लुकवर खूप कमेंट येत आहेत की हँडसम दिसतोय, छान दिसतोयस म्हणून.
अ, बरं कपिल, या सेटवरती तू तीन चार वर्ष कंटिन्यू काम केलं आहेस, त्याच्यानंतर गॅप घेतला होतास, पण नंतर आल्यावरती तुला काय चेंजेस इथलं वाटलं? कारण अ, वाडा तसा राहिला नव्हता जो मालिकेत दाखवत होते ते. सो आता तुला काय चेंजेस वाटतात आणि आता अ, पुन्हा तुझी सेकंड सीझनला एंट्री झाली होती आणि प्लस आता परत तुझी एंट्री होते, सो किती मिस करणार आहेत, कारण आज एंड आहे?
ऑफकोर्स यार, या ही सिरियल ना माझ्या अ, अभिनय करिअर करिअरमध्ये जोपर्यंत मी अभिनयामध्ये आहे किंवा जोपर्यंत मी इंडस्ट्रीमध्ये आहे तोपर्यंत अ, ही सिरियल माझ्यासाठी खूप जवळची राहणार आहे. आणि आत्ता सेटवर आल्यावर तुला माहिती आहे नंदिनी आमच्या वाड्याचं नाव होतं, अ, तर तो जो नंदिनी अ, वाडा आहे ते तुटला गेला ज्यावेळेस मी सीझन टूमध्ये आलो होतो. इथे खूप बदललं आहे. तुला माहिती आहे आम्ही चहा प्यायला बसायचो, ये तुला दाखवतो की आम्ही कुठं चहा प्यायला बसायचो. ही आमची टपरी, अ, सगळ्यांना म, या अ, टपरीवर चहा प्यायला मजा यायची. तर इथे आमचे स्पॉट दादा, हे राजू दादा अ, चहा बनवायचे. तर राजू दादा, thank you so much. तर यांनी खूपदा चहा दिले. तर ही टपरी आणि इथे आम्ही सगळे चेअर टाकून बसायचो. अ, इथे सगळे चेअर टाकायचो. आता हे सगळं वाढलं आहे, हे सगळं. मग आता इकडे दुसरं एक सिरियलचं सेट सुरू झालं आहे, त्यामुळे उदे ग आंबे उदेचा सेट आहे तो लागलेला आहे. हे सगळं खाली होतं, हिरवळ असायची मस्त छान, आणि हे सगळं खाली असायचं हे सगळं. तर अ, इथे बसायला मजा यायची. दिवसभर आम्ही इथे बसायचो. अ, संध्याकाळच्या टायमाला चहा प्यायला मजा मजा यायची. तर सगळे आर्टिस्ट इथे बसून मजा करायचो. आणि हे हा जो वाडा आहे आता हा चेंज झाला आहे कम्प्लिटली, की याच्या आधी अ, एक अ, वेगळाच वाडा होता माझा, आमचा वाडा होता नंदिनी अ, अ, जे शिर्के पाटलांचा, म्हणजे शिर्के पाटलांचा वाडा आता हा राहिला नाही आहे. एक रिसॉर्ट टाईप त्यांनी बनवलं आहे. आणि हे सगळ्यात जास्त मेजरली चेंज वाटलं की सेटवरनं एंट्री केल्या केल्या पहिला वाडा दिसायचा रे. आणि खूप फील होतं आहे इथे अ, सगळ्या गोष्टी, की मला ह्या सिरियलने खूप दिलं आहे. आज मी जो काही आहे ह्या सिरियलमुळे आहे. इंडस्ट्रीमध्ये जे काही माझं नाव आहे, अ, ही सिरियल नसती तर मी कुठेच नसतो किंवा कपिल होनराव कुठेच नसता. तर कपिल होनराव जो काही आहे तो मल्हारमुळे आहे. आणि आता ह्याच्या पुढेही जो काही असेल तर ह्या मल्हारचं कॉन्ट्रीब्युशन असणारच आहे. सो इथे ब आम्ही यायचो, इथे आमचं प्रोडक्शन टीम बसायची, सगळे अरुणदादा वगैरे, त्यांच्यासोबत मजा यायची. सो हे अ, सगळं चेंज झालं आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची जागा तुला दाखवतो, जे आमचं मंदिर आहे, जे सकाळी आल्या आल्या अ, सगळ्यात आधी आम्ही मंदिरावर जायचो. आता इथे अ, स्टार प्रवाहाच्याच उदे ग आंबे उदेचं शूट चालू आहे. सो ही ही एक जागा आहे जी अ, साडेतीन वर्ष इथे या मंदिराचं सर्वात आधी ओपनिंग आमची आली. सकाळी सुरुवातीला आलो की आम्ही अ, ह्या मंदिरापासून सुरुवात व्हायची गणपती बाप्पाच्या. इथनं आशीर्वाद घेऊन मग आम्ही मेकअप रूममध्ये जायचो. आणि <laughs> आहे तर इथे आता दुसरे अ, सगळे आर्टिस्ट आहेत, त्यांचं शूटिंग चालू आहे, दुसरी सिरियल चालू आहे, स्टार प्रवाहाचीच चालू आहे, उदे ग आंबे उदे. आणि सो मजा येते. आता हे बघ ना, हे हे सगळं चेंज झालं, हे सगळं खाली असायचं पूर्वी. सो ये ये हमारे डी ओ पी है इनायत दादा, अ, ज्यांनी आम्हाला साडेतीन वर्ष दाखवलं अ, प्रेक्षकांच्या समोर. <laughs> तर अ, कसं वाटतंय आज अ, शेवटचा दिवस आहे, कैसा लग रहा है आपको?
अच्छा तो नहीं लग रहा है. तीन साल हर सुबह शाम हम साथ में रहते थे. नहीं अच्छा लग रहा है.
तर सगळ्यांच्या अशा एक भावना आहेत आणि कधी ना कधी परत काम करूच आपण.
Yes yes, नक्की.
सो सगळे टीम अशी होतीच जी एकदम अ, सगळे घट्ट होते एकमेकांशी. आणि इकडे आम्ही जेवायला बसायचो, तुला माहिती आहे है ना. हे अ, इथे सगळे टेबल टाकलेले असायचे आणि इथे जेवायला बसायचो आम्ही. हे आता सगळं मायथोचं सामान आलेलं आहे. <laughs> तर इथे परत स्टार प्रवाहाची एक कोठारे विजनची ग्रँजर सिरियल चालू आहे. त्यामुळे दोन सिरियलचं शूट असल्यामुळे खूप काही बदललं आहे. जे पूर्वी होतं, पूर्वी असं मोकळं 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 असायचं सगळीकडे. तू यायचंच ना सिद्धेश, हे सगळे आम्ही इकडे रील करायचो, प्रचंड रील आम्ही इकडे केलेले आहेत. परत अजून एक जागा दाखवतो जी विहिरीची जागा आहे, जिथे आम्हाला सगळ्यात जास्त अजून मजा यायची.
बॅडमिंटन.
पण सगळं चेंज झालं आहे. इथे आमच्या हे सगळं काहीच नव्हतं पूर्वी, हे आता सगळं मायथोचं सगळं झालेलं आहे. आणि इथे आमचं कबड्डीचं मैदान, जी फेमस कबड्डी झालेली होती सर, ही कबड्डी इकडे झालेली ह्या ग्राउंडवर. आता ग्राउंड नाही राहिलं आहे, इथे सगळ्या दुसऱ्या सिरियलचं सेट बांधला गेला आहे. त्यामुळे हे सगळं एक वेगळंच फिलिंग येतं आहे. हे सगळं मोकळं होतं, तू यायचंच ना. सो हे सगळं चेंज झालं आहे. आणि आता तर काय सुख संपणारच आहे, त्यामुळे ह्या सगळ्या आठवणी आहेत. आणि तू बोललास ना की काय असं वेगळं वाटतं, तर हेच असं वेगळं वाटतं की आता दुसरी शूटिंग सुरू झालेली आहे सिरियलची आणि सगळं चेंज झालेलं आहे. म्हणजे जसं की परिवर्तन जे होत राहतं ना, तर हेच आहे की ह्याच भावना आहेत की यार सगळ्या गोष्टी चेंज होत राहतात आणि चेंज होत राहिल्यात. मी त्या दिवशी अरे माईंना पण भेटलो, वर्षा मॅमना. तुला मी त्या दिवशी मेसेज टाकणार होतो की आज सगळे आहेत. अच्छा, तर <clears throat> त्या दिवशी मी तुला मेसेज टाकणार होतो की आपण आमचा जो शेवटचा जो क्लायमॅक्स आहे तो क्लायमॅक्स ऑलरेडी शूट झालेला आहे. तर आज आता सगळे भेटणार आहोत, शेवटचा दिवस आहे, मजा येते आणि एक्सायटेड आहे. बघू आता पुढचं परत काय. आता स्टार प्रवाहाने तर त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांना सोडून काही वेगळं मी काही विचार नाही करत. सो मे बी लवकरच परत स्टार प्रवाहावर येईन आणि तुम्हा सगळ्यांना भेटेन. परत ही टीम असेल का नाही माहीत नाही, पण ही कुठे ना कुठेतरी आम्ही सगळे सुखचे कलाकार स्टारवर काम करत राहणार आहेत असं मला तरी वाटतं. आणि बाकी एवढंच सांगेन की मल्हारने खूप दिलं आहे, या सिरियलने खूप दिलं आहे आणि ह्या सगळ्या आता आठवणी आहेत त्या इथे सेफ राहणार आहेत. आजचं शेवटचं फायटिंग तुम्हाला बघायला आवडेल माझी. आणि जी गोष्ट करायला मला सगळ्यात जास्त मजा येते तेच मी शेवटच्या दिवशी करणार आहे. जयदीप गौरीला वाचवणार आहे किंवा जयदीपला काहीतरी गुंडांच्या फाईटमधनं वाच वाचवणार आहे. ज्यावेळेस तुम्ही टेलिकास्ट होईल त्यावेळेस तुम्हाला कळेलच. So I am very much excited आणि emotional. Thank you so much. तुम्ही मला खूप प्रेम दिलं प्रेक्षकांना आणि सगळेच जे स्टार मराठी मीडियाचे जे काही मीडियाकर्मी आहेत, बाकी तू Siddhesh, thank you so much. आपण आता कॉन्टॅक्टमध्ये राहूच कायम. आणि स्टार मराठी मीडियाच्या प्रेक्षकांना मनापासून आभार तुमचे.
असंच अ, आमच्यावर पण प्रेम करा, स्टार मराठी मीडियावर पण प्रेम करा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.